अकोला जिल्ह्यातील akot शहरातील काळेगाव येथे रविवारी दोन बालिका कुलरच्या शॉकने मरण पावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात शोकाची लहर पसरली आहे. ईशानी प्रवीण ढोले वय चार वर्ष आणि प्रियांशी सोपान मेतकर वय पाच वर्ष या दोन्ही मुली काळेगाव येथील आपल्या मामाकडे आल्या होत्या. रविवारी दुपारी त्या दोघी घरात खेळत असताना त्यांचा कूलरला हात लागला आणि त्यांना विजेचा तीव्र झटका बसला. या झटक्याने दोघीही ताबडतोब बेशुद्ध झाल्या आणि थोड्याच वेळात त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच हिवरखेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोला सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थ आणि नातेवाईक मुलींच्या अकाली मृत्यूने शोकात बुडाले आहेत. ही घटना घडत असताना घरात कुणीही उपस्थित नव्हते, त्यामुळे मुलींचा कधी आणि कशा प्रकारे कूलरला हात लागला याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. या घटनेमुळे बालकांवर होणाऱ्या घातक अपघातांकडे लक्ष वेधले जात असून पालकांनी आपल्या मुलांना घरातील विजेच्या उपकरणापासून दूर ठेवणे गरजेचे आहे. तसेच मुलांना अशा प्रकारच्या उपकरणांबाबत जागरूकता निर्माण करणेही आवश्यक आहे.